देवगिरी अजितदादा पवार यांनी रोजगार व स्वयंरोजगार सेल ओपन करून महाराष्ट्राच्या अध्यक्ष मेघाताई पवार, महाराष्ट्र राज्याचे पश्चिम अध्यक्ष प्रशांत अनिल गवळी व राष्ट्रवादीच्या महिला सरचिटणीस श्रद्धा कडुडे व पुणे जिल्हा ग्रामीण जिल्हा अध्यक्ष आपले भारत न्यूजचे संपादक विठ्ठल थोरात यांची निवड करण्यात आली.
काँग्रेस पक्षाच्या रोजगार आणि स्वयंरोजगार सेलच्या प्रमुख मेघाताई पवार, उपस्थित असणारे अमोल परांजपे, शिवाजीराव गर्जे, त्याचबरोबर सूरज चव्हाण, श्री संजय बोरगे, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून आलेले राज रोजगार आणि स्वयंरोजगार विभागाचे सर्व सन्माननीय सदस्य, सहकारी, पदाधिकारी, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, आज तसं बघितलं तर महत्त्वाचा दिवस आहे, कारण सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना मी सुरुवातीलाच विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. मी आधीच आजच्या सहा सात वेगवेगळ्या सेलच्या तारखा दिलेल्या होत्या आणि त्याच्यामुळं मला नायगावला जाता आलं नाही, परंतु सकाळी मंत्रालयामध्ये ज्याच्यातनं राज्याचा कारभार चालतो तिथं मी, दिलीप वळसे पाटील, नरहरी झिरवाळ, उमेश पाटील आम्ही सगळ्यांनी तिथं सावित्रीबाई फुलेंच्या तैलचित्राला हार घालून तिथं अभिवादन केलं राज्याच्या वतीनं. मुख्यमंत्री तिकडे गेलेले आहेत. मी मागे नायगावला अनेकदा गेलेलो आहे. नायगावमध्ये बऱ्याच सुधारणा करण्याचा प्रयत्न मी माझ्या परीनं केला. कालच रात्री मी आणि काही आमचे सहकारी, सूरज पण होता, अमोल मिटकरी होते, रुपाली चाकणकर होत्या, समाज सुधारक म्हणून एक चित्रपट काढलेला आहे आणि त्याचा प्रीमियर काल ठेवलेला होता. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्यावर त्या काळामध्ये काय घडलं, कसं घडलं, काय अन्याय झाला, कसा अत्याचार झाला, कसं सावित्रीबाईंच्या पाठीशी महात्मा ज्योतिराव फुले उभे राहिले, या सगळ्या पार्श्वभूमी त्या चित्रपटामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला. आम्हाला इंटरव्हलपर्यंतच बघता आलं आणि नंतर आम्हाला इथं आमदारांची आणि मंत्र्यांची मीटिंग असल्यामुळे इकडे यावं लागलं. सांगायचं तात्पर्य की पूर्वीपासून समाजातल्या महिलांना चांगल्या प्रकारची संधी देणं हे अतिशय गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ आठवा, शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आठवा, सगळ्या महान व्यक्तींनी, नेत्यांनी, पुरुषांनी हीच बाब आपल्या सगळ्यांच्या लक्षामध्ये आणून दिलेली आहे. आता काळ बदललाय. आज वेगळं चित्र भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण त्या ठिकाणी पाहतो. पूर्वीपासून आम्ही, मी आता तीस बत्तीस वर्ष झाली पक्षामध्ये काम करतोय. पहिल्यांदा मी काँग्रेस पक्षामध्ये काम करत होतो. नव्याण्णवला राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासून तिथपासून आजपर्यंत मी राष्ट्रवादीचा पक्षामध्ये काम करतोय. आणि त्याच्यातून नवी पिढी पुढे आली पाहिजे. आम्ही ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस आम्ही आता अतिशय तरुण होतो आणि त्या काळामध्ये आम्हाला बरंच काही करण्याची जिद्द होती, आमची इच्छा होती. आम्ही जो काही अभ्यास केलेला होता त्या विजनच्या माध्यमात राज्याला कशा प्रकारे पुढं द्यायचं ह्याबद्दलचा प्रयत्न आम्ही करत असायचो. आज अर्थ आणि नियोजन खात्याची जबाबदारी माझ्याकडे आहे. मी सतत अधिकाऱ्यांना घेऊन बसतोय आणि त्याच्यातून कसा आपल्याला शेवटचा जो माणूस आहे, सर्वसामान्य घरातला जो मुलगा मुलगी आहे त्याला शिक्षणाच्या बाबतीमध्ये किंवा इतर बाबतीमध्ये कसं मदत करता येईल, पुढं आणता येईल याबद्दलचा माझा आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा प्रयत्न राहिलेला आहे. थोडंसं राजकीय काही घटना घडल्या आणि त्या घटना घडल्यानंतर एक एक दिवस त्या ठिकाणी जातोय. शेवटी आपण आपली विचारधारा कुठं सोडलेली नाहीये हे मी पहिल्या दिवसापासून सर्वांना सांगतोय. जाणीवपूर्वक काही जण गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, काही जण लोकांच्या मध्ये संभ्रमावस्था निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु मी असेल, माझे बाकीचे सगळे सहकारी असतील, हे आपल्या आपल्या परीनं प्रवक्त्याच्या रूपाने किंवा वेगवेगळ्या चॅनलला मुलाखत देण्याच्या रूपाने किंवा काही बातम्या आल्या तर त्या बातम्यांचं खंडन करण्याच्या रूपाने आपली आपली भूमिका मांडण्याचा प्रयत्न करत असतात. शेवटी संघटना ही कार्यकर्त्यांच्या जीवावर चालते. कार्यकर्ता संघटनेचा कणा असतो हे मी फार जवळनं पाहिले. जिथं कार्यकर्त्यांची टीम चांगली असेल तिथं पक्ष सर्व दूरपर्यंत पोहोचायला वेळ लागत नाही. परंतु पक्षाच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी काम करत असताना सगळ्या समाजातल्या घटकाला आपण बरोबर घेऊन जातोय हे पण चित्र तिथं दाखवलं गेलं पाहिजे. आज आता मेघाताई पवार ह्या रोजगार आणि स्वयंरोजगार विभागाच्या सेलच्या प्रमुख झाल्या. त्यांनी आग्रहपूर्वक हा सेल निर्माण करायला सांगितलेला आहे. आज समाजात मोठा तरुण वर्ग जगात सगळ्यात जास्त कुठं असेल तर तो आपल्या भारतात आहे, आपल्या महाराष्ट्रात आहे. आणि त्याच्यामुळं ह्या वर्गाला रोजगार देणं, ह्या वर्गाला स्वयंरोजगार त्या ठिकाणी देणं, त्याबद्दल केंद्राच्या योजना खूप आहेत, राज्याच्या योजना खूप आहेत. राज्याची वेगवेगळी मंडळं जी आहेत, महामंडळ म्हणा किंवा मंडळं म्हणा, त्या पण मंडळाच्या माध्यमातनं त्याच्यात आपण मदत करत असतो. आणि
आपल्या जवळील बातम्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आमच्या Bharat News Live Bulletin चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.